दिनांक 23 सप्टेंबर 2024 पासून नागपूरच्या संविधान चौक येथे लातूरचे जिल्हाध्यक्ष संजय शेटे आणि लक्ष्मीकांत तवले यांनी लातूर मुरुड टेंभुर्णी या महामार्गाच्या 22 वर्ष जुन्या प्रलंबित कार्यासंबंधी बेमुदत आमरण उपोषण सुरू केले होते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या आश्वासनानंतर आणि राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या आदेशानुसार बेमुदत आमरण उपोषण शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी सकाळी स्थगित करण्यात आले. आंदोलन स्थगिती संदर्भात आमदार रोहित पवार यांनी देखील आंदोलनस्थळी दूरध्वनी मार्फत संपर्क साधला. यावेळी माजी मंत्री रमेशचंद्र बंग, प्रदेश अध्यक्ष सेवादल जानबा म्हस्के, जिल्हा परिषद सदस्य सलीलदादा देशमुख उपस्थित होते. यावेळी मिळालेल्या आश्वासनानंतर हे आंदोलन तुर्तास स्थगित करत असल्याचं सलील देशमुख म्हणाले. तर वचनपूर्ती न केल्यास पुन्हा आंदोलनाचा पावित्रा घेतला जाईल, असा इशारा देखील त्यांनी दिलाय. तर यावेळी मिळालेल्या आश्वासनानंतर आणि आंदोलन स्थगितीच्या नंतर आतिषबाजी करत जल्लोष देखील साजरा करण्यात आला. तर आंदोलन स्थळ संविधान चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून पूजन देखील करण्यात आले.
महाराष्ट्राचे ज्येष्ठ पदाधिकारी, युवा नेते संजयजी शेटे, लक्ष्मीकांतजी तवले, सन्मान्य वकील नागरगोजे साहेब, उपस्थित लातूरची ही टीम, सगळ्यांचं त्या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आज सर्वप्रथम आपल्याला माहिती देतो की हे आंदोलन थांबवलेलं नाही. हे आंदोलन तो त्वरित थोडा काळासाठी त्या ठिकाणी स्थगित केलं आहे, कारण की लेखी आश्वासन सन्माननीय रस्ते विकास मंत्री गडकरी साहेब असतील, यांनी त्या ठिकाणी लेखी आश्वासन, त्या ठिकाणी प्रशासकीय मान्यतेचं पत्र या ठिकाणी आपल्याला दिलं आहे. आणि सन्माननीय शरद पवार साहेब यांच्यासुद्धा सोबत सन्माननीय गडकरी साहेबांची बोलणं झालं. सन्माननीय पवार साहेबांना त्या ठिकाणी आमचे शेटेजींसोबत काल रात्री बोलणं झालं आणि त्यांनी सांगितलं की अशा पद्धतीची गुड न्यूज आपल्याला आली आहे आणि ती चांगली बातमी आपल्याला आपल्या व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आली असताना त्या ठिकाणी आमच्या या तरुण पदाधिकाऱ्यांनी, ज्यांनी चार जिल्ह्यांचा प्रश्न, या ठिकाणी लोकांचा जीवना मरणाचा प्रश्न, त्या ठिकाणी अनेक वर्ष संघर्ष केला असण्याचा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावण्यासाठी एक मोठी महत्त्वाची भूमिका निभावली, याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्र प्रदेशला सार्थ अभिमान आहे. आणि लातूरच्या भूमीमध्ये एका भाषणामध्ये तीन वेळेस त्या ठिकाणी सांगितलं होतं की हा रस्ता त्या ठिकाणी होणार आहे, होणार आहे, होणार आहे, पण त्या ठिकाणी अजूनही तो रस्ता झाला नाही. पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. आम्हाला आता वैयक्तिक काही त्या ठिकाणी करायचं नाही, कारण की शेवटी आम्हाला लोकांचं काम करायचं आहे. आज सत्तेमध्ये तुम्ही आहात, आज सत्तेमध्ये जरी तुम्ही आहात, आम्हाला तुमच्या माध्यमातून विरोधी पक्षामध्ये जरी आम्ही आहोत, आम्हाला त्या ठिकाणी आमची ताकद लावून त्या ठिकाणी लोकांच्या न्यायाचा मागणी असेल, लोकांच्या हक्काची मागणी असेल, त्या ठिकाणी ते खेचून आणायची आहे. म्हणून त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला सहकार्य करतो. आणि आमच्या या तरुण पदाधिकाऱ्यांनी सन्माननीय शरद पवार साहेबांच्या शब्दावर, जे त्यांनी गडकरी साहेबांसोबत बोलणं केलं, या शब्दावर आणि दिलेल्या पत्रावर विश्वास ठेवून त्या ठिकाणी तात्पुरतं हे आंदोलन स्थगित केलं. हे आंदोलन संपलेलं नाही.
आमचे देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना काल त्यांचं आणि गडकरी साहेबांचं काल बोलणं झालं. गडकरी साहेबांनी शरद पवार साहेबांना शब्द दिला आहे की तुमच्या पदाधिकाऱ्यांना उपोषण मागं घ्यायला लावा, मी 45 दिवसामध्ये त्यांची जी मागणी आहे ती मागणी मान्य करतो, असं त्यांनी आता पवार साहेबाला शब्द दिला आहे. आणि पवार साहेबाचा मला फोन आला की संजय, तुमची मागणी नितीन गडकरी साहेबांनी मान्य केलेली आहे, फक्त थोडा ते म्हणते तेवढा वेळ द्या फक्त. आता त्याला मी माझ्यासमोर त्यांनी शब्द दिलेला आहे. त्याच्यामुळं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाच्या शब्दाला मान देऊन आम्ही या ठिकाणी उपोषण स्थगित करत आहोत, बंद नाही. 45 दिवसात जर आदरणीय नितीन गडकरी साहेबांनी मान्यता नाही दिली तर 46व्या दिवशी परत याच ठिकाणी येऊन आम्ही आमरण उपोषणाला बसणार, पुन्हा पत्र घेतल्याशिवाय उठणार नाही.
222 लोक मृत्यू पावले, अनेक लोक जखमी झाले आणि या जखमी झाल्यामुळे अनेक लोकांचे जीवन उद्ध्वस्त झाले. अशा परिस्थितीत आमचे युवक मित्र अध्यक्ष शेटेजी, उपाध्यक्ष यांनी पुढाकार घेऊन नागपूरमध्ये येऊन आंदोलन करण्याचं कारण एक होतं, त्या भागाचे मंत्री या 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 नगरीचे सुपुत्र असल्यामुळे आणि त्यांच्याकडेच हा विभाग असल्यामुळे त्या आदरणीय गडकरी साहेबाकडे मुद्दाम हे त्यांनी आज त्यांचं लक्ष वेधावं म्हणून उपोषणाने मराठवाड्यातून विदर्भात आले. आणि या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसने संपूर्ण ताकदीनिशी त्यांच्या पाठीशी आम्ही उभे राहिलो आणि आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब आणि गडकरी साहेबांच्या मध्यस्थीनंतर त्यांनी हे काम पूर्ण करण्याचं आश्वासन दिल्यामुळे आता हे उपोषण आपण तात्पुरतं मागे घेतो आहे, परमनंट मागे घेत नाही. काम चालू नाही तर पुढे हे उपोषण चालू राहील.